इम्तियाज जलील आहे, चंद्रकांत खैरे आहे, भुमरे साहेब आहे, कोण वाटतं तुम्हाला?
खैरे साहेब.
खैरे साहेब. खैरे साहेब का पाहिजे म्हणून?
पाहिजे. आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये खैरे साहेबांना मिस केलेले, कारण की खैरे साहेब असतात तर आमच्या महिलांचे प्रश्न सुटले असते, आम्ही साहेबापर्यंत गेलो असतो. सामान्य महिला साहेबापर्यंत जाऊ शकतात, आम्ही थोडी त्यांच्याकडे जाऊ शकतो. इम्तियाज जलीलकडे गेलो नाही, आम्ही जाऊ बी शकत नाही.
आणि इम्तियाज जलील ह्या भागात कधी आले का?
कधीच नाही आले, आतापर्यंत पण नाही दिसले.
अच्छा. आता इथून पुढे आपल्याला काय, उद्धव ठाकरे यांची सभा झाली काल, तर त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
खूप छान सभा झाली साहेबांची, ऐतिहासिक सभा झाली आणि प्रतिसाद पण खूप होता. सामान्य पब्लिक होती, विकत आणलेली पब्लिक नव्हती, सामान्य पब्लिक होती. त्याच्यामध्ये साहेबांना मानणारी पब्लिक होती, निष्ठावान शिवसैनिक होते.
याबद्दल त्यांनी जे बोलले काही शब्द आठवतात का? काय म्हणले तुम्हाला, तसं काय संदेश दिला त्यांनी?
साहेबांनी सांगितलेलं गद्दारांना गाडायचं, निष्ठावंतांना निवडून आणायचं, गद्दारांना गाडायचं.
काल उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, या संदर्भात काय सांगणार आपण, कशी वाटली?
कालची सभा ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक अभूतपूर्व अशी सभा झाली. उद्धव साहेबाला जा मानणारा जो वर्ग आहे, जो शिवसैनिक आहे, तो पहिल्यापेक्षा पण जास्त संख्येनं काल सभेसाठी उपस्थित झाला. आणि आमच्या सभेला, उद्धव साहेबांच्या सभेला बाकीच्या पक्षाला लोक पैसे देऊन म्हणा किंवा काही आम्ही दाखवून आणावं लागतं, पण आमच्या सभेला स्वतःहून काल महिला वर्ग, पुरुष वर्ग, बाकी सर्व जाती धर्माचे लोक स्वतःहून आमच्या रॅलीमध्ये काल सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या मोटरसायकलने ज्या ज्या परीने त्याला शक्य होईल त्या त्या परीने काल सभेसाठी तिथं आवर्जून उपस्थित राहिले. उद्धव साहेबला लोक जो वर्ग मानतोय की जो उद्धव साहेबाला जो अन्याय झाला, की आमदार गेले, जो पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, त्यामुळं साहेबाला मानणारा वर्ग आहे. पक्ष जरी नेला, चिन्ह जरी नेलं, पण ठाकरे, ठाकरे म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे ठाकरे, हे गणित हे लोकांपर्यंत पोचलेलं आहे. फक्त आम्हाला यावेळेस धनुष्यबाणाऐवजी आम्हाला मशाल चिन्ह वापरून लोकांपर्यंत आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्हाला जावं लागलं आणि लोकांना पण माहीत झालं. आता फेसबुक आहे, मीडिया आहे, मीडियाच्या माध्यमातून लोकांनासुद्धा कळतं की आपण आपली निशाणी काय आहे, आपला उमेदवार कोण आहे. यावेळेस साहेबाला आम्हाला लोक स्वतःहून सांगायचे की बाबा तुम्ही मशालचे आहे का? आम्ही ज्यावेळेस प्रचाराला, आम्ही आज 15 दिवसाहून 15 ते 20 दिवसाहून प्रचाराला डोर टू डोर आम्ही प्रचार करतो आहे वार्डामध्ये. मी स्वतः विश्रांतीनगर शाखेचा शाखा प्रमुख आहेत. आमचे जेवढे बी शिवसैनिक आहे नेते गेले पण शिवसैनिक हा उद्धव साहेबासोबतच आहे. त्यामुळं आम्हाला कालची सभा जशी मागच्या वेळेस जशी सभा व्हायची त्यापेक्षा पण आम्ही असं काही वाटलं नाही आम्हाला की आमचा पक्ष चिन्ह गेलं किंवा आमचा पक्ष गेला. उलटे आम्हाला जास्तीत जास्त लोक जॉईन झाले, आम्हाला त्याचाच आनंद आहे. आणि येणारे
जी सभा होती त्याबद्दल काय बोलणार आपण?
त्याबद्दल खूप संख्या आली, परंतु आता बाळ असल्यामुळं मला जाता आलं नाही. पण कारण की माझ्या सासरचे सगळे मशालच आहे आणि ते जरांगे पाटलाविषयी पण बोलले, ते भेटायला गेले स्वतः, त्याच्यामुळं मशालच आली पाहिजे आणि मशाललाच वोट देणार आम्ही.
मशालचे खासदार कोण आहे तुम्हाला आपल्याला माहिती का?
हां, खैरे.
कोण? हां, ओके. काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली, या संदर्भात काय बोलणार आपण? कसं वाटलं तुम्हाला त्यांचं?
सभा खूप जोरदार झाली, खूप जास्त आणि चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळेस महाविकास आघाडीच येणार आणि माझंही मत हे चंद्रकांत खैरे साहेबांना असणार आणि माझं मत हे विकासाला असणार, मशालीला.
झाली या संदर्भात काय बोलणार आपण? कसं वाटलं तुम्हाला?
वातावरण खूप याचं झालेलं आहे आणि मशालाच येणार आहे 100%. कारण आता काय झालेलं आहे की हे हे लावालावीचं चालू आहे का हे राजकारण, आणि ते शक्यच नाही आता. आणि जलील तर येणारच नाही, कारण त्यांनी काहीच कामं केलेले नाही. इकडं दिसलेलं सुद्धा नाही ते खासदार आहे का नाही आहे, ते तर येणं शक्यच नाही. आणि म्हणजे पब्लिकवरून तर लक्षात येतं आहे ना, पत्रकार बांधवांना पण लक्षात येतं आहे, सगळ्यांच्याच लक्षात येतं आहे की कोण येणार.
आपल्याला काय वाटतं कोण निवडून येईल मग?
मशाल खैरे साहेबच येणार, 101% खैरे साहेबच येणार आहे.
कोण निवडून येणार? इम्तियाज जलील आहे, संदीपान भुमरे आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
एकनिष्ठ उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे एकनिष्ठ खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब हेच निवडून येतील.
ते जर निवडून आले काय अपेक्षा राहणार तुम्हाला?
अपेक्षा काय, एकनिष्ठेची अपेक्षा आहे. सर्वसामान्य कार्यकर्ते कामं झाली पाहिजे, पाणी गिणी वगैरे जे जे पद्धती लागते ते सर्वसामान्यासाठी ते पूर्ण होणार आणि करणारच.
आणि उद्धव ठाकरे काल सभा झाली, याबद्दल काय बोलणार आपण?
एकदम भारी झाली. आतापर्यंत जी अशी झाली नाही ती पहिले 4-5 पक्ष राहत होते, आज एक पक्षाचीच इतकी मोठी पब्लिक होती, एवढी ताकद दाखवली त्याने एक पक्षानंच.
काल उद्धव ठाकरे साहेबांची सभा होती छत्रपती संभाजीनगरमध्ये, तुम्ही गेलता का आपण त्या ठिकाणी?
हो, गेलो होतो.
काय बोलले ते असं?
खूप आपल्या याच्याबद्दल खूप बोलले. चांगली सभा झालेली होती आणि खूप गर्दी झालेली होती. आपल्या बद्दल खूप त्यांनी माहिती सांगितली, म्हणजे आपल्या याच्या विषयावर सगळं माहिती सांगितलेली आहे. आणि ते जरांगे पाटलाविषयी खूप त्यांना त्यांच्या गावी भेटायला गेले. आपल्याला त्यांचा असा अभिमान वाटतं की आपण एवढे छोटे असताना, एवढे मोठे असताना ते आपल्याला भेटायला आले एवढ्या लांब. म्हणजे आपल्याला आपल्यासारख्या अभिमानाची गोष्ट आहे की ती आपल्यामध्ये एवढे मोठे असताना आपल्यामध्ये समाजामध्ये मिसळून जाता, आपली काळजी घेता, म्हणजे आपल्यासाठीच हे करता ना.
तुम्हाला काय वाटतं असं कोण निवडून येईल?
मला वाटतं तर मशालाच यायला पाहिजे, कारण आपण पहिल्यापासून त्यांना मानतो.
शिवसेना आपली पहिल्यापासून आहे, पण आता मशाल आली तर आपण पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. आम्ही पण ठेवणार आहे, सगळ्यांनी पण ठेव.
निवडून येणार आपल्याला कोण वाटतं? संदीपान भुमरे, इम्तियाज जलील आहे, चंद्रकांत खैरे आहे, राजपूत आहे, त्याच्यानंतर कोण वाटतं आपल्याला निवडून?
आम्हाला तर खैरे साहेबच वाटतात.
खैरे साहेब का?
खैरे साहेबच निवडून येणार.
खैरे साहेब.
खैरे साहेब का वाटतात म्हणजे कारण ज्या BJPसोबत या महायुतीची आघाडी आहे, हे जे गद्दार लोक आहेत, ज्या माणसांनी यांना मोठं केलं, आमदार बनवलं, मंत्री बनवलं, त्या माणसाला धोका देऊन हे माणसं गेलेत, ही गोष्ट लोकांना पटत नाही. त्या गोष्टीमुळं. आणि दुसरी गोष्ट की यांनी, कारण त्यांचा जे मतदारसंघ आहे तो पण पैठणचा आहे आणि पैठण हा जालन्यामध्ये मोडतो, त्यामुळे औरंगाबादचा किंवा छत्रपती संभाजीनगरचा आणि पैठणचा काही संबंध नाही. त्यामुळे आम्ही त्यांना बाहेरचा उमेदवार असंही समजतो.
काल संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, कसं त्यांनी काय बोललं?
काल तुम्ही बघितलं असेल, सर्व मीडियावर चॅनलवाल्यांनी तर खूप कमी दाखवलं, कारण मीडियावर जास्त करून महाविकास आघाडीचा कोणताही प्रचार दाखवत नाहीत. तुम्ही बघा, आम्ही रोज चॅनल बघतो, चॅनलवर फक्त साधा BJPचा एखादा कार्यकर्ता जरी गाडीहून लुडकला तरी हे मीडियावाले चॅनलला दाखवतात. ही गोष्ट आम्हाला पटत नाही. तुम्ही काल जर उद्धव साहेबाच्या सभेला जर बघितलं असेल तर कोणाला चहाला सुद्धा पैसे दिले नाहीत, तरी पण लाखोच्या संख्येनं काल सभेस्थळी लोकं मावत नव्हते. साहेबाचं भाषण संपेपर्यंत लोक येणंच चालू होते, तरी पण पावसाचे सावट होते, असं वाटलं की सभा होणार किंवा नाही होणार, हा पण एक प्रश्न काल उद्भवलेला होता.
काय बोलले उद्धव साहेब सभेमध्ये, असं काही
उद्धव साहेब एकदम व्यवस्थित बोलले, कारण हे जे पंतप्रधान आहेत हे एकदम हुकुमशाही पद्धतीने राजकारण करतायत. म्हणजे देशात लोकशाही राहिली का नाही राहिली हा एक प्रश्न पडलेला आहे. कारण त्यांनी जी बाजू मांडली तीच खरी, कारण त्यांनी जेवढ्या लोकांवर आरोप केले, अरे तुम्ही एखाद्या माणसावर जर चोरीचा आरोप करता तर त्या माणसाच्या ताब्यामध्ये दुकान देसाल का तुमचं? आज रोजी सिंचन घोटाळा असेल, हे असेल, 70,000 करोडचा घोटाळा केला अजित पवारवर आणि त्याच्याच हातात तिजोरीच्या चाब्या दिल्या, अर्थमंत्री बनवलं त्याला, कशासाठी? लोकांना ही चीड आहे, हे लोकांना पटलेलं नाही, लोकांना ही बेमानी बिलकुल आवडत नाही. ही महाराष्ट्राची जनता आहे, छत्रपती शिवाजी महाराजाचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीवाद केला नाही, कोणता हिंदू मुसलमान केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे रक्षक होते ते म्हणजे आपल्या हिंदू धर्मापेक्षा मुसलमानांनी जास्त साथ दिलेली आहे.